अरे, लहान मुलीला घेऊन कुठे चढणार लेडीज मध्ये? सांगायला आलं मला ते का मी नवीन प्रवास करते का आता?
अहो, पण हा डब्बा कोणासाठी याचं तुम्हाला काही कळलं पाहिजे की नको?
तुम्ही सगळ्यांनाच बोला, मला बोलू नका सांगते.
मी सगळ्यांनाच बोलतोय, मी सगळ्यांनाच बोलतोय आता.
आधी जेंट्स आहेत त्यांना खाली करा, मग लेडीजला बोला तुम्ही.
इथे फक्त हँडिकॅप प्रमाणपत्र लागतं आणि आपल्या हँडिकॅप बांधवांना सुद्धा मी ते सांगेन, आता इथून पुढे हँडिकॅप है क्या असं नाही विचारायचं, आपलं स्वतःचं सर्टिफिकेट दाखवायचं आणि डायरेक्ट दुसऱ्याचं सर्टिफिकेट विचारायचं.
खरं तर अशा क्षुल्लक गोष्टींवर कॉन्टेंट बनवण्याची इच्छा मला सहजासहजी होत नाही, कारण कॉन्टेंट बनवण्यासाठी माझ्याकडे बरेच विषय आहेत. पण जेव्हा काही मुजोर प्रवासी आमच्याच डब्यात येऊन चोर तो चोर पण शिरजोर वागतात, तेव्हा त्यांची ही मस्ती, त्यांचा आगाऊपणा समाजासमोर आलाच पाहिजे, यासाठी हा अट्टहास.
ओके, सो नमस्कार, मी किरण वारणकर आणि वारणकर व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, being a visually challenged person माझं लाईफस्टाईल कसं असतं हे मी माझ्या चॅनलवरून दाखवत असतो. याआधी सुद्धा मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता, त्याला खूप चांगला प्रतिसाद होता आणि रेल्वे पोलिसांनी खूप छान सहकार्य केलं. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा जो अपंगांचा डबा आहे त्याबद्दल ना, त्या डब्यामध्ये कोणी प्रवास करायचा याबद्दल खूप लोकांमध्ये, जनमानसांमध्ये गैरसमज आहेत. तर ते गैरसमज जर आज मला या व्हिडिओतून काढायचे तर मी पहिला व्हिडिओच्या सुरुवातीला आधी सांगतो की या डब्यामध्ये जे प्रमाणपत्रधारित, अपंगत्व प्रमाणपत्रधारित जे प्रवासी आहेत ते प्रवास करू शकतात. त्यानंतर कॅन्सरची जर ट्रीटमेंट घेण्यासाठी तुम्हाला जर जायचं असेल तर त्या कॅन्सर पेशंटने प्रवास ते पेशंट प्रवास करू शकतात. त्यानंतर जर गर्भवती महिला, जर 7 महिन्याच्या पुढच्या जर गर्भवती महिला असतील तर त्या या डब्यातून प्रवास करू शकतात. ओके, त्याचबरोबर जर समजा एखादा अपंग असेल, त्याच्याकडे जर एस्कॉर्टचं तिकीट असेल तर त्याच्यासोबत एस्कॉर्ट प्रवास करू शकतो, पण एस्कॉर्ट तिकडे त्या साईडला उभं राहून, बाहेरच्या कॉरिडॉरमध्ये उभं राहून तो प्रवास करू शकतो, इथे बसून प्रवास करू शकत नाही. बऱ्याच एस्कॉर्टला असं सुद्धा वाटतं की ते आपण एस्कॉर्टचं तिकीट काढले म्हटल्यानंतर ते इथे बसू पण शकतात, तर तसं नाही आहे, तो गैरसमज आहे. तर आज असंच झालं, मी इथे प्रवास करतो आणि माझ्यासोबत इथे एक प्रेग्नेंट महिला प्रवास करते. त्यांनी जेव्हा मला सांगितलं की मी प्रेग्नेंट आहे तेव्हा मी शांत बसलो, पण त्यांच्यासोबत त्यांच्या एस्कॉर्ट सुद्धा चक्क विंडो सीटला बसून प्रवास करतात. आम्ही जेव्हा इथे त्यांना विचारलं हँडिकॅप का, तेव्हा ते म्हणतात की आम्ही एस्कॉर्ट आहोत. सो लोक सर्रासपणे इथे येत आहेत, इथे सिनियर सिटीजन येऊन बिंदास बसतात आणि प्रवास करतात, एस्कॉर्ट बिंदास येऊन बसतात, प्रवास करतात आणि जे सर्जरी झालेले असतात ते येऊन बसतात, प्रवास करतात. म्हणजे चाललंय काय मला कळत नाहीये. म्हणून मला एक अवेअरनेस क्रिएट करायचं आहे, मला इथे अजिबात न्यूसन्स क्रिएट नाही करायचं आहे. इथे फक्त आणि फक्त प्रमाणपत्रधारी अपंगत्व असलेले हँडिकॅप लोकच प्रवास करू शकतात. बरेच लोक असंही म्हणतात की माझ्या पायात रॉड टाकलाय, माझ्या हातात सळी आहे, असं नाही चालत. इथे फक्त हँडिकॅप प्रमाणपत्र लागतं आणि आपल्या हँडिकॅप बांधवांना सुद्धा मी ते सांगेन, आता इथून पुढे हँडिकॅप है क्या असं नाही विचारायचं, आपलं स्वतःचं सर्टिफिकेट दाखवायचं आणि डायरेक्ट दुसऱ्याचं सर्टिफिकेट विचारायचं. आता जरा इथे जरा कॅमेरा जरा बाजूला रे, यांचं बरोबर, यांना फोकस करा. या महिला ज्या तुम्ही बघता त्या कॅमेऱ्यामध्ये, या एस्कॉर्ट आहेत आणि त्या विंडोमध्ये बसून, कल्याण बसून विंडोमध्ये बसून प्रवास करतात. बरं, त्यांना आम्ही जेव्हा विचारतोय की बाबा तुम्ही का बसले, तर म्हणे आम्ही एस्कॉर्ट आहोत, आम्ही स्वतः ब्लाइंड लोक इथे उभेने प्रवास करायचा आणि एस्कॉर्टने बसून प्रवास करायचा.
हीच वस्तुस्थिती आहे. नाही ना विश्वास बसत? चला एक लाईव्ह उदाहरण ऐकूया.
तुमचं काय मॅडम हँडिकॅप?
चला, माझी मुलगी आहे छोटी. म्हणून चढली.
छोटी मुलगी म्हणून या डब्यात. मॅडम काय ॲटिट्यूड आहे? हा हँडिकॅपचा डब्बा आहे, तुम्ही लेडीजमध्ये चढलं पाहिजे.
अरे लहान मुलीला घेऊन कुठे चढणार मी लेडीज मध्ये? सांगायला आलं मला ते का मी नवीन प्रवास करते का आता?
अहो पण हा डब्बा कोणासाठी याचं तुम्हाला काही कळलं पाहिजे की नको?
तुम्ही सगळ्यांनाच बोला, मला बोलू नका सांगते.
मी सगळ्यांनाच बोलतोय, मी सगळ्यांनाच बोलतोय आता.
आधी ते जेंट्स आहेत त्यांना खाली करा, मग लेडीजला बोला तुम्ही.
पहिली गोष्ट म्हणजे तुमची चुकी आहे मॅडम, तुम्ही चूक करताय आणि वरती आम्हालाच बोलताय.
आले मोठे शाणे.
सो मला मायबाप सरकारला हेच विनंती आहे की या डब्यामध्ये सुद्धा कडक चेकिंग झाली पाहिजे आणि यांना पिनलाइज केलं पाहिजे. मी तर म्हणतो पिनलायझेशनचा थोडा हिस्सा त्या चेक करणाऱ्यांना पण द्या, जेणेकरून कडक इथे कार्यवाही होईल आणि तपासणी होईल, तेव्हाच या डब्यातली गर्दी पण कमी होईल आणि पर्यायाने शासनाला महसूल सुद्धा मिळेल. So that's it for this video. Please हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हे असे जे मनाने जे अपंग आहेत अशा लोक जास्तीत जास्त त्यांच्या सुद्धा नातेवाईकांपर्यंत त्यांना कळू दे की कशा पद्धतीने लोक इथे हँडिकॅप डब्यामध्ये धडधाकट असून प्रवास करतात. Thank you.
पुढील स्थानक डोंबिवली. कृपया गाडीतून उतरताना गाडीच्या पायदान व फलाटावरील अंतरावर लक्ष द्या.